नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत माता पालक गटाचे जे आयडिया व्हिडिओ आहेत त्या आयडिया व्हिडिओच्या नोंदी आणि दर महिन्याच्या ज्या मासिक बैठकीचे इतिवृत्त अहवाल आहेत ते आजपर्यंत आपण जून ते जानेवारी महिन्यापर्यंत यापूर्वील व्हिडिओमध्ये अभ्यासले आहेत. आज आपण फेब्रुवारी मार्चपर्यंत आयडिया व्हिडिओच्या नोंदी आणि फेब्रुवारी महिन्याची मासिक बैठक इतिवृत्त अहवाल पाहणार आहोत. ओके, तर यापूर्वीच्या आयडिया व्हिडिओची नोंद आपण अभ्यासली आहे. आत आजच्या व्हिडिओमध्ये दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक सव्वीस, त्यामध्ये पुढील कॉलम आहे स्वागत व सुरुवात. यामध्ये मागील आठवड्यातील शिल्लक चपातीचे लाडू करणे क्रियाकृती यावर आपले अनुभव माता पालक सांगतील आणि वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. करून पाहूया. या अंतर्गत खेळ घ्यायचा आहे ध्येय साध्य करणे. यामध्ये आपल्याला आठ इंग्रजी अंकाचे चित्र काढायचं आहे आणि दोन्ही बाजूला दोन गटातील महिला उभ्या राहतील. प्रत्येक गटातून एक एक महिला यासाठी तयार राहील. जेव्हा आपण एक दोन तीन स्टार्ट म्हणू तेव्हा प्रत्येक गटातील एक एक महिला आठ हा अंकाच्या आकारानुसार फिरत परत आपल्या गटात जाणार आहे. जी महिला सर्वात आधी आपल्या गटात पोहोचेल ती विजयी ठरेल. ओके, त्यानंतर काही नवीन शिकूया. या अंतर्गत कागदापासून कबूतर बनवण्याचं प्रात्यक्षिक आपल्याला मातापालक गटांना दाखवायचं आहे. मग त्यानंतर कागदापासून कबूतर बनवणे या कृतीचा कसा फायदा होऊ शकतो यावर मातापालक गटात चर्चा घ्यायची आहे. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. या अंतर्गत क्रियाकृती दिलेली आहेत. सांगा सांगा नाती सांगा, तर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील विविध नाती मुलांना विचारायचे आहेत. क्रियाकृती क्रमांक दोनमध्ये पहिली आणि दुसरीसाठी बेरजेची उदाहरणे सोडवण्याची वर्कशीट देण्यात आलेली आहे, ती पूर्ण करून घ्यायची आहे. ओके, त्यानंतर पुढील आयडिया व्हिडिओ आहे सतरा दोन दोन हजार पंचवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक सत्तावीस. यामध्ये पहिला मुद्दा स्वागत व सुरुवात. मागील आठवड्यातील सांगा सांगा नाती सांगा बेरजेची वर्कशीट कागदापासून कबूतर बनवणे यावर आपले अनुभव माता पालक सांगतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे बांगडीत धान्य टाकणे. तर सर्व माता पालकांना वर्तुळात गोल बसवा आणि लीडर माताच्या हातात एक परात द्या, परातीत बांगडी द्या आणि मग गोलामध्ये बसलेल्या मातांच्या हातात धान्य द्या. तर जेव्हा ती लीडर माता एखाद्या माता पालकाच्या डोक्यावर परात ठेवेल तेव्हा हात उंचावून परातीत आपल्याला दा त्या माता पालक धान्य टाकतील. धान्य बरोबर बांगडीत टाकायचं आहे. ज्या माता पालकांचं बांगडीच्या आत जास्त धान्य पडेल ती माता विजयी ठरेल. त्यानंतर काही नवीन शिकूया. या अंतर्गत हिमोग्लोबिन म्हणजे काय ही माहिती सांगायची आहे. हिमोग्लोबिनचे योग्य प्रमाण लहान मुलामध्ये काय असेल, पुरुषांमध्ये काय असेल, महिलांमध्ये काय असेल, हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी योग्य आहार कसा घ्यायचा, कोणता घ्यायचा, हिमोग्लोबिन कमी झाल्यानंतर कोणती लक्षणं दिसू लागतात आणि त्यावर उप उपचार कोणते, या सर्व बाबी आपल्याला घ्यावयाच्या आहेत. त्यानंतर आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. या अंतर्गत क्रियाकृती क्रमांक एकमध्ये घरातील वस्तू मूल हाताने वितीत मोजेल, म्हणजे हाताची जी वीत आहे त्या वितीने आपल्या घरातील वस्तू मुलांना मोजण्यास द्यायच्या आहेत. जसे की उलतन द्या, उलतनाची लांबी किती वितीनं ते मूल सांगेल, टेबलाची लांबी सांगेल, अशा पद्धतीने वितीने मोजेल. त्यानंतर क्रियाकृती क्रमांक दोन आहे वजाबाकीची वर्कशीट पहिली आणि दुसरीसाठी सोडून घ्यायची आहे. त्यानंतरचा आयडिया व्हिडिओ दिनांक आहे चोवीस दोन दोन हजार पंचवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक अठ्ठावीस. त्यामध्ये पहिला मुद्दा स्वागत व सुरुवात, मागील आठवड्यातील वस्तू हाताने मोजणे, वजाबाकीची वर्कशीट, हिमोग्लोबिन यावर माता पालक आपले अनुभव सांगतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. काही करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे ग्लास गोळा करणे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की एक उभी रेष ओढायचा आहे, त्या उभ्या रेषेवर विषम संख्येत वर्तुळ काढायचे आहे आणि वर्तुळामध्ये ग्लास ठेवायचे आहेत आणि मधलं वर्तुळ रिकामं ठेवायचं आहे. दोन्ही बाजूला एक एक माता पालक उभ्या राहतील आणि जेव्हा गेम स्टार्ट होईल तर ती माता पळत येऊन एक एक व वर्तुळातील गोल ग्लास उचलेल आणि मधल्या रिकाम्या वर्तुळात ठेवेल आणि परत पळत येऊन दुसऱ्या वर्तुळातील ग्लास उचलेल आणि त्यावर ठेवेल. असं सगळ्यात आधी ज्या माताचे ग्लास संपतील ती माता विजयी ठरेल. त्यानंतर आहे काही नवीन शिकूया. या अंतर्गत कागदापासून मासे बनवण्याची प्रात्यक्षिक आपल्याला दाखवायचं आहे. याचा कसा फायदा होऊ शकतो यावर चर्चा घ्यायची आहे. क्रियाकृती क्रमांक एकमध्ये घरातील वस्तूवर एक घरातील अनेक वस्तू आपल्या मुलांना द्या आणि त्या वस्तू हातात घेऊन त्या वस्तूविषयी एखादं वाक्य बोलण्यास सांगा. क्रियाकृती क्रमांक दोनमध्ये वर्कशीट आहे, इयत्ता पहिलीला योग्य पर्याय निवडा आणि दुसरीला आहे दिलेल्या अक्षरापासून पाच शब्द लिहा. त्यानंतर आहे आय दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस, आयडिया व्हिडिओ क्रमांक एकोणतीस, स्वागत व सुरुवात, मागील आठवड्यातील घरातील वस्तूवर वाक्य सांगणे, योग्य पर्याय निवडणे, दिलेल्या अक्षरापासून शब्द लिहिणे यावर मातापालक आपले अनुभव सांगतील. करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे लंगडी उडी. यामध्ये एक माता मध्ये गोलात उभी राहील आणि दोन्ही गटातील माता लंगडी घालतील. मधल्या मातेला टच करून तर पहा, मध्ये एक वर्तुळ काढायचं आहे आणि दोन्ही बाजूला रेष ओढायची आहे. तर लंगडी घालत त्या रेषेवरून एक एक माता येईल, मध्ये गोलात उभारलेल्या मातेला टच करून पुन्हा आपल्या जागेवर जाईल. तर जी माता असं टच करून सुरुवातीला जागेवर पोहोचेल ती माता विजयी ठरेल. काही नवीन शिकूया. या अंतर्गत मुलांना ओरडणे बंद करा. मुलांवर वारंवार ओरडण्याचे परिणाम काय होऊ शकतात आणि हे टाळण्यासाठी काय उपाय करावेत आणि पालकांना लक्षात ठेवण्यासाठी काही उपाय सुचवलेले आहेत. घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. या अंतर्गत क्रियाकृती क्रमांक एक दिलेली आहे. मुलांना दुकानदार बनवा आणि तुम्ही खरेदीदार. तर आपल्या घरातील वस्तू गोळा करून त्यांना कार्डशीटवर त्याच्या किमती लिहून दुकानदार बनवा आणि तुम्ही खरेदीदार बनून विद्यार्थ्यांकडून त्या वस्तू खरेदी करण्याची नाटिका तुम्हाला करायची आहे. क्रियाकृती क्रमांक दोन, इयत्ता पहिलीसाठी शब्द योग्य क्रमाने लावून वाक्य बनवा आणि प दुसरीसाठी परिच्छेद बोट ठेवून वाचा. त्यानंतर आहे दहा तीन दोन हजार पंचवीस आयडिया व्हिडिओ क्रमांक तीस, मागील आठवड्यातील मुलांवर ओरडण्याचे परिणाम आणि ते टाळण्यासाठी उपाय, दुकानदार खेळ आणि शब्द योग्य क्रमाने लावून वाक्य बनवणे, परिच्छेद वाचणे यावर माता पालक आपले अनुभव सांगतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. त्यानंतर आहे करून पाहूया. यामध्ये खेळ घ्यायचा आहे, स्ट्रॉमध्ये बांगड्या घालणे. तर या ठिकाणी माता बसलेल्या असतील आणि प्रत्येक मातेसमोर एक फुगा, स्ट्रॉ आणि ठराविक बांगड्या दिल्या जातील. तर मातांना फुगा हवेत उडवायचा आहे. हवेत फुगा फुग्याला जमिनीवर टच न होऊ देता मग फा फुग्याला हवेत उडतं ठेवत स्ट्रॉमध्ये एक एक बांगडी उचलून आपल्याला ओवायची आहे. ज्या माता लवकर सगळ्यात जास्त बांगड्या त्या स्ट्रॉमध्ये ओवतील त्या विजयी ठरतील. पाहुणा ओळखा. यामध्ये चार चित्रकार्ड ठेवून गटात न बसणारा पाहुणा आपल्याला ओळखायचा आहे, चित्रकार ओळखायचा आहे. याचा कसा फायदा होईल यावर चर्चा घ्यायची आहे. क्रियाकृती क्रमांक एक, आईने चिनूची पेन्सिल, चिनू मिनूकडे सेम पेन्सिली आहेत, चिनूची पेन्सिल मिनूला दिली तर आनंद कोणाला झाला आणि दुःख कोणाला झाला हे विद्यार्थ्यांना विचारायचं आहे. त्यानंतर क्रियाकृती क्रमांक दोनमध्ये दोन अंकी संख्यांची बेरीज वजाबाकीचे वर्कशीट पहिली दुसरीकडून तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर सतरा तीन दोन हजार पंचवीस आयडिया व्हिडिओ क्रमांक एकतीस, यामध्ये मागील आठवड्यातील चिनूमुनूची गोष्ट, दोन अंकी बेरीज वजाबाकी, पाहुणा ओळखा खेळ यावर माता पालक आपले अनुभव सांगतील, चर्चा करतील, वर्कशीट हातात घेऊन फोटो काढतील. करून पाहू या अंतर्गत खेळ घ्यायचा आहे. पाच रंगाचे वेगवेगळ्या रंगाचे काही तुम्हाला चौरसाकृती कागदाचे पुठ्ठे तयार करायचे आहेत आणि एकेका मा पाच महिलांना रांग आडव्या उभा करा. त्यांच्यासमोर एक आठ आठ रंगाचे त्याच आता पहिली महिला उभी असेल तिच्यासमोर आठ लाल रंगाचे, दुसऱ्या महिलासमोर आठ निळ्या रंगाचे, तिसऱ्या महिलासमोर आठ पिवळ्या रंगाचे, चौथ्या महिलासमोर आठ लाल रंगाचे आणि पाचव्या महिलांसमोर आठ हिरव्या रंगाचे असे कागदाचे चौरसी तुकडे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि एक डायस करायचा आहे. त्या डायसवर हे सर्व रंग असतील आणि लीडर माता डायस उधळेल त्या त्या डायसच्या वरील बाजूस कोणता रंग येईल, समजा हिरवा आला तर हिरव्यासमोरील मातांनी पहिल्या चौरसामध्ये एक उडी घ्यायची आहे. पुन्हा डायस उधळायचा, लाल रंग आला तर लाल रंगावर च्या सम रांगेतील महिलांनी पहिल्या लाल रंगाच्या पुट्ट्यावर उडी घ्यायची आहे. असं डायस खेळत खेळत जी महिला सर्व आठच्या आठ कार्ड सर्वात आधी पास करेल ती महिला विजयी ठरेल. त्यानंतर काही नवीन शिकूया या अंतर्गत आपल्याला जागरूकता निर्माण करायची आहे. समजा अचानक अपघात झाला असेल तर एक शून्य दोन या नंबरवर डायल करण्याचा नंबर त्या ठिकाणी माता पालकांना सांगायचा आहे. अचानक जर चोरी झाली असेल तर पोलिसांची मदत घेण्यासाठी शंभर हा नंबर डायल करायला सांगायचा आहे. आग लागल्यास एकशे एक नंबर डायल करायचा आहे. महिलांवर अत्याचार अन्याय होत असेल तर एक झिरो नऊ एक यावर डायल करायचा आहे. चाइल्ड हेल्पलाईन नंबर, मुलांवर अत्याचार होत असेल तर एक झिरो नऊ आठ हा नंबर डायल करायचा आहे. समजा यातील कोणतेच नंबर जर तुम्हाला आठवत नसतील तर जादूचा नंबर आहे एक एक दोन, याला डायल केल्यावर वरीलपैकी कोणत्याही तुम्ही अडचणीत असाल तर तुम्हाला मदत मिळू शकेल. त्यानंतर वर्कशीट क्रमांक एक तुम्हाला करायचे, पक्षी आणि प्राण्यांचे रंग, आकार, प्रकारानुसार वर्गीकरण करायचं आहे. आणि क्रियाकृती क्रमांक दोनमध्ये पहिलीला चित्रावरून शब्द आणि दुसरीला चित्रावरून वाक्य लिहिण्यास सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने मार्च फेब्रुवारी ते सतरा मार्चपर्यंतच्या आयडिया व्हिडिओच्या नोंदी आपण पाहिलेल्या आहेत. आता फेब्रुवारी महिन्याचा मातापालक गटाची जी सभा झाली त्याचा इतिवृत्त अहवाल आपल्याला अभ्यासाचा आहे, सभा क्रमांक नऊ. तर पहा, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्याळ, तालुका अक्कलकोट येथे मातापालक गटाची सभा शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाली. या मातापालक गटाच्या बैठकीत जवळपास वीस ते पंचवीस महिला उपस्थित होत्या. पहिला पहिली पायरी बालगीत प्रार्थना, श्री स्वामी समर्थ भजनांनी मातापालक गटाच्या सभेत सुरुवात झाली. आढावा, फेब्रुवारी महिन्यातील रस्ता पार करणे, ध्येय साध्य करणे, बांगडीत धान्य टाकणे, ग्लास गोळा करणे हे खेळ, याचबरोबर शिल्लक चपातीचे लाडू, हिमोग्लोबिन कमतरतेचे परिणाम व उपाय, मुलांवर ओरडणे टाळा यावर माता पालकांनी चर्चा करायची करा केलेली आहे आणि त्यावर स्वतःचे अनुभव सांगितलेले आहेत. वेगवेगळ्या त्यांना जे विद्यार्थ्याकडून आलेले अनुभव शेअर केलेले आहेत. त्यानंतर प्रत्यक्ष कृती, कागदापासून कबूतर बनवणे, मासे बनवणे या प्रत्यक्ष कृती महिलांकडून करून घेण्यात आल्या. मनोरंजक खेळ घेण्यात आला. त्यानंतर आहे प्रदर्शन, तर सुरक्षिततेसाठी असलेले जे आवश्यक हेल्पलाईन नंबर आहेत त्यांचे तक्ते महिलांनी बनवून आणलेले होते. त्याच पद्धतीने कागदी प्राणी आणि पक्षी.
वर्कशीट, चित्रकार्ड यांचे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले. नियोजन: मार्च महिन्यात प्रत्येक लीडर मातेने घ्यावयाच्या बैठका तसेच आठ मार्च महिला दिनानिमित्त घ्यावयाचे उपक्रम याचे नियोजन करण्यात आले. त्यानंतर समारोप. सर्व माता पालकांनी आयडिया व्हिडिओजमुळे होणारे फायदे सांगून मातापालक गटाच्या सभेची सांगता केली. अशा पद्धतीने आपण फेब्रुवारी मार्च आयडिया व्हिडिओच्या नोंदी आणि फेब्रुवारी महिन्याच्या मासिक बैठकीची इतिवृत्त अभ्यासलेले आहे. आणि आता एप्रिल एंडला आपण उर्वरित आयडिया व्हिडिओच्या नोंदी आणि मासिक सभा पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास, उपयुक्त वाटल्यास नक्कीच तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा. आणि आमचं जे चॅनल आहे त्याखाली जॉईन हे बटन आहे. तुम्ही जर जॉईन या बटनावर क्लिक केलात तर तुम्हाला मी अपलोड केलेले असे महत्त्वपूर्ण शैक्षणिक व्हिडिओ, नोंदी, रजिस्टर सहजपणे उपलब्ध होतील. तोपर्यंत धन्यवाद.